कोणीतरी घरात घुसून माझ्या काकाचा खून केलाय अशी माहिती देणारा फोन कणकवली पोलिसांना 28 नोव्हेंबरच्या सकाळी आला. हा फोन जसा 100 नंबरवर आला तसाच फोन 108 नंबरवर आला होता. असाच फोन खून झालेल्या व्यक्तीच्या मामे भावाला संजय पेडणेकर यांनाही आला होता. कणकवलीच्या कोळोशीमध्ये झालेला हा खून धक्कादायक होता, कारण मृत व्यक्ती माजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक होती. हा खून धक्कादायक असण्याचं आणखी एक कारण होतं. पोलीस, ॲम्ब्युलन्स आणि मृत विनोद आचरेकर यांचा भाऊ या तिघांना फोन करणारी व्यक्ती एकच होती, सिद्धिविनायक पेडणेकर, विनोद आचरेकर यांचा पुतण्या. पण 4 दिवसांसाठी घरी आलेल्या माजी पोलीस अधिकाऱ्याचा खून कशामुळे झाला असेल, घरात घुसून तो कोणी केला असेल, असे अनेक प्रश्न समोर होते. पोलिसांसमोर गूढ होतं, पण ते फार काळ टिकलं नाही. हे प्रकरण नेमकं आहे काय, यात इंस्टाग्राम रील्सचं काय कनेक्शन लागतंय, सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारी कोकणातल्या खुनाची ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर 28 नोव्हेंबरची सकाळ कणकवली पोलिसांना 100 नंबरवर फोन आला आणि त्यांना माजी पोलीस अधिकाऱ्याचा खून झाल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तेव्हा या घटनेची माहिती गावचे पोलीस पाटील संजय गुरुले यांना दिली. संजय गुरुले लागलीच घटनास्थळी पोचले तेव्हा त्यांना दिसलं की विनोद आचरेकर हे नग्न अवस्थेत बेडवर पडले आहेत. त्यांच्या डोक्याला मोठी जखम आहे, जमिनीवर रक्ताचा सडा आहे. त्यांच्यासोबत त्या घरात रात्रीपासून त्यांचा पुतण्या siddhivinayak pednekar आहे. पोलीस पाटलांनी ही माहिती पोलीस ठाण्यात कळवली आणि तपासाची चक्र फिरली. पोलिसांचं पथक, फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड सगळेजण तपासासाठी पोचले. सकाळी 7 वाजता आलेला फोन जो पुतण्या घरात होता त्यानंच दिलेली माहिती यामुळे पोलिसांना धक्का बसला होता. संशयाची सुई कुणावर जातीये या दृष्टीनं पोलीस तपास करत होते. त्यांनी आधी आचरेकर यांची माहिती काढली तर आचरेकर मूळचे कोळोशीचे, वरचीवाडी भागातले, पण ते स्थायिक होते मुंबईला. मुळात आचरेकर हे मरोळच्या 1989च्या बॅचचे पोलीस अधिकारी. मुंबईत ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. पण काही वर्षांपूर्वी त्यांनी स्वेच्छानिवृत्ती स्वीकारली. ते आपली आई, पत्नी, मुलं यांच्यासोबत मुंबईत राहायचे. हत्येच्या 2 दिवस आधीच ते कणकवलीमध्ये आपल्या घराची साफसफाई करण्यासाठी आले होते. 27 तारखेपर्यंत सगळं काही सुरळीत सुरू होतं. त्यामुळं एकच प्रश्न होता की 27च्या रात्री नेमकं घडलं काय? पोलिसांनी प्राथमिक तपास केला तेव्हा त्यांचा संशय गेला सिद्धिविनायक पेडणेकरवर. 24 वर्षांचा सिद्धिविनायक हा आचरेकर यांचा पुतण्या, मामे भाऊ संजय पेडणेकर यांचा मुलगा. 27 तारखेच्या रात्री सिद्धिविनायक आचरेकर यांच्या घरी आला होता.
जेव्हापासून आचरेकर कोळोशीमध्ये आले होते तेव्हापासून सिद्धिविनायक आपल्या काकांकडे राहत होता. 27 तारखेच्या रात्रीसुद्धा त्याचे वडील त्याला आचरेकर यांच्या घराजवळ सोडून गेले. सिद्धिविनायकनं हॉटेल मॅनेजमेंटचा डिप्लोमा केलाय, पण त्याला पक्की नोकरी नव्हती. कुठे जेवण बनवण्याची ऑर्डर आली तर तो तिथं जायचा, जेवण बनवायचा. 27च्या रात्रीही तो जेवणाचा डबा घेऊनच आचरेकर यांच्या घरी गेला होता. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा संशय हा सिद्धिविनायकवरच वाढला, कारण घरात कुणी घुसायची शक्यता नव्हती, तसे पुरावे सुद्धा नव्हते. पण तरीही बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळणं बाकी होतं. पोलिसांनी सिद्धिविनायकला प्रश्न विचारले तेव्हा त्यानं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, पण पोलिसांच्या तपासात आचरेकर यांच्या घरात दारूच्या बाटल्या सापडल्या. घरात दारू पार्टी झाली होती. सिद्धिविनायकवरचा संशय वाढला. पोलिसांच्या प्राथमिक तपासात कारण पुढं आलं, दारू पिताना झालेल्या वादातून सिद्धिविनायकनं आपल्या काकांच्या डोक्यात कुदळ घातली आणि त्यांचा खून केला. पण या प्राथमिक तपासावर सुद्धा पोलिसांचं समाधान होत नव्हतं. हे प्रकरण वरवर वाटत साधं असलं तरी यात काहीतरी वेगळं आहे असा डाऊट येणं स्वाभाविक होतं. यामागे काही कारणं सुद्धा होती. सिद्धिविनायकनं रागाच्या भरात खून केला असेल तर तो रात्रीच केला असणार. जर खून रात्रीच झाला आणि तो रागाच्या भरात झाला तर त्यानं पोलिसांना फोन करायला किंवा आपल्या घरी फोन करायला सकाळपर्यंत वाट का पाहिली हा प्रश्न होता. खून रागाच्या भरात केला असेल तर त्याला पश्चाताप होणं अपेक्षित होतं, पण पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्याला पश्चातापही झाला नव्हता. उलट तो निर्विकारपणे सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत होता. पण पोलिसांना हे प्रकरण साधं नाहीये हे सांगणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती, विनोद आचरेकर यांचा मृतदेह हा नग्नावस्थेत सापडला होता. दारू पार्टी, भांडण, रागाच्या भरात खून आणि आचरेकर यांच्या मृतदेहाची अवस्था याची लिंक लागत नव्हती. साहजिकच पोलिसांनी तपासाची चक्र आणखी वेगानं फिरवली. या सगळ्यात सिद्धिविनायकच्या घरच्यांनी पोलिसांना आणखी एक माहिती दिली, सिद्धिविनायक मानसिक रुग्ण असल्याची. सिद्धिविनायक हा शाळा कॉलेजपासूनच दशावतारात स्त्री पात्र म्हणून काम करायचा. त्यानं तमाशात सुद्धा काम केलंय आणि महिलांचे कपडे घालून तो इंस्टाग्रामवर रील्स सुद्धा बनवायचा. यासाठी त्यानं केस सुद्धा वाढवले होते, महिलांच्या कपड्यात फोटो सुद्धा काढले होते. त्यामुळं त्याचे घरी वारंवार वाद व्हायचे. यातूनच त्याच्या कुटुंबियांनी त्याची मानसिक स्थिती सुद्धा तपासून पाहिली होती. साहजिकच पोलिसांनी या बाजूनं तपास करण्याचं ठरवलं आणि मग या सगळ्या प्रकरणाचं कोडं उलगडलं. पोलिसांच्या तपासात स्वतः सिद्धिविनायक यानंच आपण आचरेकर यांचा खून केल्याचं सांगितलं. कबुली देताना त्यानं 27 तारखेच्या रात्री नेमकं काय घडलं हे सुद्धा सांगितलं. त्यानं दिलेल्या कबुलीनुसार 27 तारखेला रात्री आचरेकर आणि सिद्धिविनायक यांनी रात्री 9:30च्या सुमारास घरातच दारू पिली. त्यानंतर रात्री 11:30च्या सुमारास हे दोघं बेडरूममध्ये झोपण्यासाठी गेले. मग आचरेकर यांनी सिद्धिविनायकवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी चिडलेल्या सिद्धिविनायकनं घरात असलेली कुदळ आणली आणि ती आचरेकर यांच्या डोक्यात घातली. त्यानंतर ते बेशुद्ध पडले असं त्याला वाटलं. सिद्धिविनायक झोपून गेला.
सकाळी 7च्या सुमारास त्याला जाग आली तेव्हा त्याला दिसलं की आचरेकर यांच्या डोक्यातून रक्तस्राव झालाय आणि त्यांचा मृत्यू झालाय. मग त्यानं पोलिसांना, ॲम्ब्युलन्सला आणि आपल्या वडिलांना फोन करून अज्ञात व्यक्तीनं आपल्या काकांचा खून केलाय हे सांगण्याचा बनाव रचला. पण तो फार काळ टिकला नाही. सुरुवातीला दारू पार्टीपुरताच मर्यादित असलेला पोलिसांचा संशय बळावला आणि एक धक्कादायक सत्य समोर आलं. पोलिसांच्या प्राथमिक तपासात सिद्धिविनायक हा मनोरुग्ण नसल्याचं स्पष्ट झालंय. पण या तपासानं एक गूढ मात्र सोडवलंय. आपल्याच काकाचा खून करून पोलिसांना खुनाची माहिती देणारा पुतण्या आणि त्याच्या दाव्यानुसार दारू पिल्यानंतर पुतण्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करणारा माजी पोलीस अधिकारी असणारा काका. दोन अँगल, दोन नाती, एक घर आणि एक धक्का देणारं सत्य.